नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, गांधारीचा विवाह धृतराष्ट्राशी झाला तेव्हा तिनेही डोळे बांधले आणि पतीसोबत अंधारात राहण्याचे व्रत घेतले. गांधारीची काळजी घेण्यासाठी तिचा भाऊ शकुनी तिच्यासोबत राहिला. एके दिवशी ऋषी व्यास गांधारीला भेटायला हस्तिनापूरला आले. गांधारीने व्यास ऋषींना अत्यंत आदराने वागवले आणि त्यांच्या सेवेत कोणतीही कसर सोडली नाही. गांधारीच्या सेवेवर व्यास ऋषी प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांना वरदान मागायला सांगितले. गांधारीने तिच्या पती एवढे शक्तिशाली 100 मुलगे होण्यासाठी वरदान मागितले. व्यास ऋषींनी तिला वरदान दिले आणि काही काळानंतर गांधारी गरोदर राहिली. पण 2 वर्ष उलटून गेली आणि तिला मुले होऊ शकली नाही. 2 वर्षाच्या गर्भधारणेनंतर गांधारीने निर्जीव मांसाच्या घन तुकड्यांना जन्म दिला, ज्यांच्या एकाही तुकड्याला शरीर नव्हते. व्यास ऋषीच्या वरदानानुसार तिला 100 मुले झाले. हे पाहून गांधारी उद्ध्वस्त झाली. ती मांसाचे तुकडे फेकून देऊ लागली. तेव्हा व्यास ऋषी आले आणि त्यांनी गांधारीला सांगितले की तिचे वरदान व्यर्थ जाऊ शकत नाही. व्यास ऋषींनी गांधारीला तुपाने भरलेले 100 मातीची भांडी आणण्यास सांगितले. त्यांनी सांगितले की ते या मांसाचे तुकडे 100 समान भागांमध्ये विभाजित करतील आणि या घागरांमध्ये ठेवतील, ज्यामुळे त्यांना 100 पुत्र जन्माला येतील. गांधारीलाही मुलगी हवी होती, म्हणून व्यासांनी तिला 101 भागांमध्ये विभागण्यास सांगितले. आता व्यासांनी त्या शेवाळाचे 101 भाग केले आणि ते सर्व भांड्यात ठेवले. आता 2 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर भांडी उघडण्यास तयार झाली. पहिले भांडे उघडल्यावर पाहिले, मूल जन्माला आले, ज्यांचे नाव होते दुर्योधन. घागरी उघडल्यानंतर मुले रडू लागली, जंगलातील प्राणी ओरडू लागले आणि अनेक अशुभ घटना घडल्या. विदुर म्हणाले की मुलांचा जन्म कुरुवंशांवर अशुभ कारणाने संकट आणेल, म्हणून मुलांना सोडून द्यावे. विदुरजी म्हणाले, धर्मग्रंथात सांगितले आहे की एखाद्या घराण्याच्या कल्याणासाठी त्याग केला जाऊ शकतो, गावाच्या कल्याणासाठी वंशांचा त्याग केला जाऊ शकतो, देशाच्या कल्याणासाठी गावांचा त्याग केला जाऊ शकतो.
आणि आत्म्यांच्या विकासासाठी पृथ्वीचाही त्याग केला जाऊ शकतो. म्हणून त्यांनी गांधारीला देश आणि मानवतेच्या कल्याणासाठी आपल्या पुत्रांचा त्याग करण्यास सांगितले. परंतु गांधारी आणि धृतराष्ट्र हे आपले पुत्र कोणाचेही नुकसान करणार नाहीत यावर ठाम होती आणि त्यांनी विदुरकराच्या इच्छेविरुद्ध मुले दत्तक घेतली. धृतराष्ट्राला सुखदा या वैश्यदासीपासून एक मुलगा झाला. तिचे नाव युयुत्सु होते. आता गांधारीने इतर मुलांनाही भांड्यातून बाहेर काढले आणि आता गांधारीला 100 मुले आणि एक मुलगी दुशाला होती. त्यांचे सर्व मुले शक्तिशाली योद्धासारखे मोठे झाले. आता गांधारीच्या पुत्रांचा जन्म हा साम्राज्याच्या सिंहासनाचा वाद होता, कारण युधिष्ठिराचा जन्म दुर्योधनाच्या आधी झाला होता. म्हणून ज्येष्ठ असल्याने वंशाचा ज्येष्ठ पुत्र हा सिंहासनाचा उत्तराधिकारी आहे. कुरुक्षेत्राच्या युद्धात युयुत्सु वगळता सर्व कौरव मारले गेले. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भाग लवकरच. धन्यवाद.